कशी अवदसा ही. ही दाखव, हे दाखव.
हळू हळू. रवींद्र आर्केड. या बिल्डिंगचं नाव काय? रवींद्र रेसिडेन्सी. जय शिवराय. मी संदीप नाईक, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री, त्याचबरोबर मी 384 कल्याण पश्चिमचा मी आमदार. आणि मला सकाळी फोन केला होता आमचे जे ठाणे जिल्हा सल्लागार आहेत मोहम्मद शेख भाई आणि त्यांच्या मंडळींनी, का बोलले नाईक बाबा इथं कमरेएवढा खड्डा दिसतोय. तर कमरेएवढा खड्डा नाही हा, हा गुडघ्याएवढा खड्डा आहे आणि गुडघ्यापेक्षा मोठा खड्डा आहे हा. बघा,
परवा दिवशी माझा ऍक्सिडेंट झाला.
झालाय ना?
परवा दिवशी मी गाडी घेऊन पडलो.
ओके, तर आपण काय करूया, दिसतंय का? हे बघ, लाईट दाखव, लाईट दाखव ना, ते खड्डा दाखव ना. हा, बरोबर बरोबर. हे थोडा वेळ थांबा, लाईट दाखव जरा, लाईट दाखव, लाईट इथे है ना, खड्ड्यावर लाईट दाखव. आता आम्ही ह्या खड्ड्याचं श्राद्ध घालणार आहे. काय घालणार आहे? श्राद्ध. थोडा वेळ लाईट दाखवा, घाई करू नका. है की ना? ह्या खड्ड्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली घालणार आहोत. तर हार आणलेत का? हार घ्या, फुलं घ्या, हळद कुंकू. ए लाईट दाखव, लाईट थोडी गाड्या पुढं आणा प्लीज. आता टाका. यस, जमते का? मी टाकू? घ्या, प्रत्येकाने फुलं घ्या बरं, फुलं घ्या, हार घ्या.
फुलं घ्या, हार घ्या.
मी करतो, चला. फुलं पुसरून टाका बरं.
हे घ्या, हार घ्या.
हे आहे भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आज ह्या ठिकाणी घडत आहे. टाका हार सगळं इथं, ह्या साईडला गोल गोल टाका.
टाका, हे पण टाकू का?
हा, सगळं सगळं, हळद कुंकू, बुक्का.
करा, हे काय काय करा आता?
सगळं सगळं टाका. हा आहे केडीएमसीचा निषेध. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा हा निषेध आहे. नवीन आयुक्त आलाय गोयल, हा झोपलेला आहे. दिसतंय? केडीएमसीचा निषेध आहे हा, है ना?
जाऊ द्या.
कुठून जाणार? इकडून जाणार का का साईडने जाणार? जावा. बरोबर केलं की नाही? एक नंबर ना, एक नंबर ना. श्राद्ध घातलंय, आता आपण तेरावा घालणार. काय घालणार? तेरावा पण घालणार. कैसा लग रहा है? कुछ बोलो खड्डे के बारे में. जय श्री राम तो बोलो खड्डे के बारे में, है ना? भक्तों का खड्डा, भक्तों को राम के पास पहुंचाने के लिए रोड चाहिए अच्छा, तो वो रोड का काम हमें जिम्मेदारी है, है ना? बोलो जय श्री राम, खड्डा भरो. हाँ, निषेध, निषेध, केडीएमसीचा निषेध.
केडीएमसी हाय हाय.
KDMC, KDMC, KDMC.
हाय हाय. हाय हाय.
निषेध, निषेध, केडीएमसीचा निषेध. जवळ या, जवळ या. तुमची मुलं याच्यात पडून ऍक्सिडेंट होऊ राहिलाय. या बाई, ही गाडी आली. ही गाडी कशी जाईल याच्यातून सांगा बरं. बघा ही गाडी. या वळवा. जमलं का? भावपूर्ण श्रद्धांजली केली खड्ड्याची. हो. काय चाललंय, लक्ष नाहीये. अधिकारी रोडवरती नाहीये. अधिकारी ऊन जास्त झाले म्हणून ऑफिसला बसून राहिलेत. त्यांना इथं लक्ष देता येतच नाहीये. काय बोलणार है ना. आता ह्या जो आपण खड्डा भावपूर्ण श्रद्धांजली घातलेली आहे, तर 13वा 10वा घालायचा का? घालायचा ना? या जवळ या, जवळ या. है ना? 13वा आणि 10वा घालू आपण आणि याचं सुतक आपण फिटू. जर हा खड्डा उद्या भरला नाही तर आपण 13वा 10वा आणि या खड्ड्याचा फोटो काढून घ्या, आहे की नाही? जरा दुःख पाळावं लागेल की ना आपल्याला.
ये खड्डे में कितना गाड़ी गिर रहा है, गिर रहा है ना?
हा खड्डा नाही, भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. हा खड्डा नव्हे, भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. बोला, हा खड्डा नाही, हा खड्डा नाही, हा खड्डा नाही, जरा जवळ जवळ या.
भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. भ्रष्टाचाराचा अड्डा आहे.
आपण कसं एकदम शांतपणे श्रद्धांजली वाहूया. या इकडं, या इकडं. त्या आपल्या श्वानाला पण घेऊन या इकडं. हा, आता आपण आहे ना 2 मिनिटाचं नाही तर आपण अर्ध्या सेकंद किंवा 1 मिनिटाचं आपण काय करूया, मौन पाळूया, बरोबर ना?
श्रद्धांजली द्यायला लागेल.
हा, सगळ्यांनी ह्या खड्ड्याबद्दल केडीएमसीचा निषेध म्हणून आपण अर्धा मिनिट मौन पाळूया. Okay, start. Release. आपल्याकडे एवढा वेळ नाहीये 2 मिनिटं घालायचा. केडीएमसीला खरंच लाज वाटली पाहिजे. बांधकाम विभाग असू द्या, पाणी डिपार्टमेंट असू द्या, तर पाण्याची लाईन असेल किंवा बांधकाम असेल, रोडवरतून फिरताना तुम्हाला खड्डे दिसत नाहीये आणि आम्ही रोड टॅक्स भरू राहिलोय. काय उपयोग आहे याचा? बघा, आता आम्ही श्राद्ध घातलंय, आता आम्ही 10वा 13वा पण घालणार. धन्यवाद.